नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग 2 प्रात्यक्षिक क्रमांक 9 पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला तुमची नवनीत प्रकाशनाची किंवा बालभारती प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही प्रकाशनाची प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक 9, शीर्षक पर्णरंध्रांचा अभ्यास करण्यासाठी पानाचा पापुद्रा घेऊन त्याची तात्पुरती काचपट्टी तयार करणे. त्या ठिकाणी साहित्य दिलेले आहे, रसायने दिलेले आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला योग्य असे नाव द्यायचे आहे. त्या ठिकाणी बघा नाव दिलेले आहे आपण रक्षक पेशी आणि केंद्रक. पुढे कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण, अनुमान, बहुपर्यायी प्रश्न आणि प्रश्न उत्तरे पूर्ण करायचे आहेत. निरीक्षण, सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण केले असता पाण्याच्या पापुद्र्यावर अनेक पर्णरंध्र आढळतात. प्रत्येक पर्णरंध्राच्या भोवती रक्षक पेशी आढळतात. अनुमान, सूर्यप्रकाशामध्ये ठेवल्यानंतर पर्णरंध्रे उघडलेली दिसतात. 2. काही मिनिटे अंधारात ठेवल्यानंतर पर्णरंध्रे मिटलेली दिसतात. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. 1. वनस्पतीच्या पानातील पर्णरंध्रे पाहण्यासाठी टिंबटिंबची काचपट्टी तयार करावी लागते. त्याचाही पर्याय आहे पानाचा खालचा भाग. दुसरे विधान, पर्णरंध्र पाहण्यासाठी पानाच्या पापुद्राच्या सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण केले तेव्हा त्याचा रंग टिंबटिंब अभिरंजकामुळे गुलाबीसर तांबडा झालेला दिसला. त्याचा ई पर्याय आहे सॅफ्रानिन. तिसरे विधान, पानाच्या कडेच्या पापुद्र्याची काचपट्टी तयार करताना जादा झालेला अभिरंजक कसा काढला जातो? त्याचा ई पर्याय आहे गाळण कागदाने शोषून घेऊन. चौथे विधान, एकदल आणि द्विदल वनस्पतीच्या पानाचे वर्गीकरण टिंबटिंबच्या साहाय्याने केले. त्याचा अ पर्याय आहे पर्णरंध्राच्या आकाराच्या.
प्रश्न 1, खालील आकृतीचे नामनिर्देशन करून त्याविषयी स्पष्टीकरण लिहा. बघा, त्या ठिकाणी आपण नामनिर्देशन केलेले आहे. रक्षक पेशी, पेशी भित्तिका, बाह्य पेशी, हरितद्रव्य, पर्णरंध्रांचे छिद्र, रुखाच्या आकाराची रक्षक पेटी. आणि स्पष्टीकरण, स्टोमाटा या अवयवाचा वापर हवा आत येणे जाणे यासाठी केला जातो. दुसरा प्रश्न, पानाच्या वरच्या बाजूस असलेल्या पर्णरंध्रांची संख्या ही खालच्या बाजूच्या पर्णरंध्रांच्या संख्येपेक्षा कमी असण्याचे कारण काय आहे? उत्तर, पानाच्या वरच्या बाजूस असलेल्या पर्णरंध्रांची संख्या कमी असते कारण वनस्पतींच्या पानाचे पर्णरंध्र पसरलेले असतात व बाजूचे पर्णरंध्रे हे श्वसनाचे काम करतात.